सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या वेळेला विशालदादा पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी दाखल केली त्यावेळेला आता विधानसभेचं तिकीट मागणारे नेते कुठे होते असा सवाल काँग्रेसमधील कार्यकर्तेच करत आहेत. आता सत्तेची चाहूल लागताच त्यांचा विजय उत्सव करण्यामध्ये सर्वात पुढे होते व प्रचारात्मक तर हे कुठे मिस्टर इंडियासारखे आदर्श होते असा सवालही काँग्रेसचे नगरसेवक व कार्यकर्ते करत आहेत का? विशालदादा पाटील यांच्या प्रचारापासून वंचित राहिलेले नेते आता मत उमेदवारीसाठी सरसावले आहेत असे कार्यकर्त्यांच्या मध्ये चर्चा आहे. त्याचबरोबर सांगलीतील जनतेला सर्व काही माहीत आहे की काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी विशालदादा पाटील यांच्या प्रचारासाठी रात्रंदिवस त्या राबल्या, पण त्यांनी कधी पोस्टरबाजी करत स्वतःला सिद्ध करायचा प्रयत्न केला नाही. जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांना स्वतःला सिद्ध करण्याची गरज नाही, कारण सांगलीमधील जनता त्यांना योग्य वेळी त्यांच्या कामाची पोचपावती दिल्याशिवाय राहणार नाही आणि सांगलीकर जनता कायम जयश्रीताई मदनभाऊ पाटील मतदार आरोपी आशीर्वाद देण्यासाठी सज्ज आहेत, खंबीरपणे असल्याचं दिसतं. त्यामुळे सांगलीतील काँग्रेस वाढवण्यामध्ये माझा एकट्याचा सहभाग आहे असं काही नेते बोलत आहेत. तेव्हा मी गेली दहा वर्षात जनतेच्या कामासाठी व जनतेसाठी तीनशेहून अधिक आंदोलनं केली असे काही नेते म्हणून लागले आहेत. त्यांना या कार्यकर्त्यांनी आठवण करून दिली आहे की बाबा, आंदोलन करण्यासाठी कोणी एकटा व्यक्ती पुरेसा नसतो, त्यासाठी काँग्रेसमधील कार्यकर्त्यांचा सुद्धा सहभाग आहे. असे तुम्ही मी एकट्यानेच केले आणि काँग्रेस वाढवलं असं बोलणं काही पटत नाही. त्यामुळे काँग्रेसमधील काही नगरसेवकांनी पक्षासाठी अल्टिमेटम दिला आहे. पक्षाने तिकीट दिलं तर चांगलेच आहे, नाही नाही दिलं तर जयश्रीताई मदनभाऊ पाटील या अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केल्याशिवाय राहणार नाही असा इशाराच काही नगरसेवकांनी दिला. आता बघूयात पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेणार. काँग्रेस पक्षाने जी चूक विशालदादा पाटील यांच्यासाठी केली ती पुन्हा करू नये असा इशारा काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
काल पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसची मतविभागणी व्हावी हा भाजपचा कटू डाव आहे अशा प्रकारचं वक्तव्य अध्यक्षांनी केलं. वर्तमानपत्रामध्ये वाचल्यानंतर आम्ही पण त्यावर विचार केला की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये निकालापूर्वी फडणवीस साहेबांची भेट काँग्रेसच्या कोणत्या नेत्यांनी सांगली विधानसभेतल्या घेतली, तिथे काय चर्चा झाली. त्याच पद्धतीने गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी भाजपचे कोणते नेते त्या नेत्यांच्या घरी जेवायला आलेले होते, तिथं असा काय डाव शिजला की भाजपने खरोखर अशी कूटनीती केली की काँग्रेसमध्ये विभाजन व्हावं. आणि फेसबुकमध्ये भाजपच्या एका युवा नेत्यानंच ती पोस्ट टाकलेली होती, त्याचे स्क्रीनशॉट सुद्धा आमच्याकडे आहेत, योग्य वेळी आम्ही ते सुद्धा मीडियासमोर आणू की काल तुम्ही बॉम्बेत आमच्या पक्ष कार्यालयात होता, आमच्या नेत्यांच्याकडे होता, बहुतेक तुम्ही काँग्रेस सोडताय अशी चर्चा आहे, खरं आहे का? हे सगळं आम्ही का ठा सांगतोय तर भाजप असं करू शकते हा कॉन्फिडन्स त्यांनाच असू शकतो जे भाजपच्या संपर्कात आहेत. त्यामुळे निश्चितच या गोष्टीवर विचार करायला लागणारी गोष्ट आहे. वहिनी साहेबांनी तर आपली निवडणूक, आपले इलेक्शन जाहीर केलेली आहे. वहिनी साहेब उभारणार आहेत. विशाल पाटलांच्या इलेक्शनला सुद्धा वहिनी साहेबांनीच कठोर भूमिका घेतली. तो आता कोणत्याही परिस्थितीत या सांगलीच्या अस्मितेसाठी तुला लढावं लागेल असं सांगितलं आणि त्यासाठी त्या राबल्या. या विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे त्यावेळी कुठलाही नेता पुढे यायला तयार नव्हता, त्यावेळी वहिनी राबल्या. त्यांनी पक्ष बघितला नाही, सांगलीची अस्मिता बघितली आणि सांगलीसाठी त्यांनी विशालदादाच्या पाठी मग खंबीरपणे राहिल्या. तीच भूमिका आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांची सुद्धा आहे की वहिनींना पक्षाने तिकीट द्यावंच, निश्चित तो देईल, पण दिलं नाही तर ही इलेक्शन लढायचा वहिनीने निर्णय घेतलाय आणि जनता निश्चित वहिनींच्या मागे आहे.